नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या कारणाने एकूण पगार वाढणार, बेसिक सॅलरीत होणार वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानंतर नवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी होत आहे. मात्र तसे होईल की नाही हे सांगणे कठीण आहे. पण या दरम्यान एक चांगली बातमी येत आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींच्या आधारे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात वाढ करण्यासाठी फिटमेंट फॅक्टर वाढवण्याचा विचार केला जाऊ शकतो. फिटमेंट फॅक्टर मूळ वेतनाच्या 2.57 पट आहे, परंतु ती 3 पटीने वाढवता येऊ शकते. मात्र ही मागणी 2017 पासून सातत्याने होत आहे, परंतु यावर अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार लवकरच या मूडमध्ये आहे. जर फिटमेंटमध्ये 3 पट असेल तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 27,000 रुपयापर्यंत पोहोचू शकते. सध्या लेवल 1 मधील केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 18,000 रुपये आहे. बेसिक पगारावर फिटमेंट फॅक्टर लावला जातो. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन ठरविण्यात फिटमेंट फॅक्टरची सर्वात मोठी भूमिका असते. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन भत्त्याव्यतिरिक्त बेसिक सॅलरी आणि फिटमेंट फॅक्टरवरून ठरवले जाते. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन 2.5 पट मोजले जाते. फिटमेंट फॅक्टरची भूमिका काय आहे? सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार फिटमेंट फॅक्टर 2.57 आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याचे वेतन ठरविताना महागाई भत्ता म्हणजेच DA, प्रवास भत्ता TA, घरभाडे भत्ता HRA यासारख्या भत्त्यांव्यतिरिक्त फिटमेंट फॅक्टरला 2.57ने गुणाकार करून मूळ वेतनाची गणना केली जाते. उदाहरणार्थ, केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर भत्ते वगळून त्याचे वेतन 18,000 गुणिला 2.57 बरोबर 46,260 रुपये असेल. फिटमेंट फॅक्टर 3 असेल तर त्याचा नक्कीच फायदा होईल. फिटमेंट वाढवावे अशी कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे. महागाई भत्त्याची गणना. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन भत्त्याशिवाय निश्चित केले जाते तेव्हा DA, TA, HRA अशा सर्व प्रकारचे भत्ते जोडले जातात. महागाईमुळे होणाऱ्या नुकसानापासून बचाव करण्यासाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता दिला जातो. हे वर्षातून दोनदा निश्चित केले जाते. पहिली वेळ जानेवारी ते जून या कालावधीसाठी आणि दुसरी वेळ जुलै ते डिसेंबर या कालावधीसाठी निश्चित केली जाते. DA 3 टक्क्यांनी वाढू शकतो. सरकार वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यातील महागाईची सरासरी मोजते. त्यात जानेवारी ते जूनची गणना केली जाते. त्यानंतर दुसऱ्या 6 माहीत महागाईची सरासरी मोजली जाते. या आधारावर DA वाढतो. महागाई भत्ता नेहमीच सरासरी महागाईपेक्षा जास्त असतो. सध्या AICPI निर्देशांक 139.4 अंकावर आहे. त्यामुळे जुलै 2024मध्ये महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. DA मध्ये वाढ झाल्यानंतर त्याच आधारावर TA वाढतो. DA मधील वाढ TAशी देखील संबंधित आहे. त्याचप्रमाणे HRAही ठरवला जातो. सर्व भत्त्याची गणना केल्यावर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन तयार केले जाते. धन्यवाद.